मराठ्यांना OBCमधून आरक्षण भेटत नसतं. मराठ्यांचा संबंध काय? OBC आरक्षण हे कोर्ट बी मान्य करू शकणार नाही आणि मराठा आरक्षण यांचा संबंध, OBCमधून आरक्षण भेटण्याचा काय संबंध? हे वारंवार प्रश्न छगन भुजबळ, लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी केलेला आहे. पण मंडळी, मग मला एक उत्तर द्या, मागच्या 58 लाख ह्या नोंदी ज्या सापडल्या आहेत त्या OBCमधून कसं काय सापडल्या? ज्याला ज्याला OBCचं सगळे सोयऱ्याचं प्रमाणपत्र मिळालं ते थेट OBC आरक्षणामधून कसं काय गेलं? आणि लक्ष्मण हाके आणि छगन भुजबळ सांगतात की OBCमधून आरक्षण भेटू शकत नाही. मग वेड्यात पूर्णपणे OBC समाजाला कोण काढत आहे तुम्ही विचार करा. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायचं काम कोण करत आहे? स्वराज्य स्थानिक निवडणुका ह्या जवळ आलेल्या आहे. मंडळी विचार करा, लक्ष्मण हाके हा OBC समाजाचं नेतृत्व करतात, परंतु ॲक्च्युली असं काही नाही. महाराष्ट्रामध्ये OBC आरक्षणात 400 जाती आसपासच्या लगभग येतात, परंतु सर्वात जास्त ह्या OBC समाजामध्ये मोठा समाज जर कुठला असेल मराठा समाज सोडता माळी समाज, वंजारी समाज, अजून इतर असे काही 4-5 समाज आहेत, त्यांची लोकसंख्या भरपूर आहे आणि यांना जास्त या OBC आरक्षणामध्ये गरज आहे. आणि धनगर समाज यांना जे आरक्षण पाहिजे ते वेगळ्या प्रवर्गातून पाहिजे, म्हणून धनगर समाज मराठा आरक्षणाला अजूनही विरोध करत नाही. फक्त विरोध लक्ष्मण हाके काय म्हणतात की मराठा समाजाला त्यांनी विरोध केला पाहिजे, म्हणजे जाती जातीत तेढ निर्माण करण्याचं काम हा लक्ष्मण हाके करत असतो. ह्याच्यामध्ये छगन भुजबळ नावाचं व्यक्ती जो आहे तो जातीमध्ये भांडण करत नाही. जे OBC समाजाचे खरे नेते आहेत ते पहिल्यापासून छगन भुजबळ आहेत, यात काय वाद नाही. परंतु लक्ष्मण हाके हे फक्त OBCचा नेता, आम्ही तुमच्यासाठी झटत आहोत हे लोकांना दाखवण्यासाठी यांचं बहाणा चालू आहे. लक्ष्मण हाके हे कधी धनगर आरक्षणाचा मुद्द्यासाठी रस्त्यावर उतरतात का? मराठा समाजानंतर धनगर समाजाची लोकसंख्या आहे ती महाराष्ट्रात खूप काय आहे आणि त्यांना हे आरक्षणाची गरज आहे, परंतु लक्ष्मण हाके तिथे कधीच मोर्चा काढणार नाही. फक्त त्यांना दाखवायचं की आम्ही OBCचे नेता आहोत. आता हा लक्ष्मण हाके झालं, नवनाथ वाघमारे झालं, ह्यांचं काय आहे कर्तव्य OBC समाजासाठी? झालं, जरांगे पाटील जिथं जातात तिथे ह्यांच्या मागे 4-5 गाड्या काढायच्या, म्हणजे आधी नवरा पुढं जायचा, पुन्हा बायकोनी मागून यायचं. जेव्हा जेव्हा जरांगे पाटील मोर्चे काढतात तेव्हा हे त्याच मोर्चात त्याच्या पाठीमागे मोर्चे काढतात का? तर फक्त OBC आणि मराठा वाद लावण्याचं काम हे करतात. मी तेच म्हटलं ना, हे त्यांच्या स्वतःच्या जातीविषयी कधीच भलं करणार नाही. परंतु लक्ष्मण हाके हे वारंवार मराठवाड्यामध्ये जाऊन OBC आणि मराठा वाद लावण्याचं काम करतात आणि वारंवार सांगतात की मराठा समाजाला OBCमधून आरक्षण भेटू शकत नाही. मग मी त्यांना म्हणतो ना, ह्या 58 लाख ज्या नोंदी आहेत त्या OBCमधूनच कसं काय भेटल्या आणि इथून पुढे हे भेटत जात आहेत. म्हणजे जवळपास भरपूर OBCमध्ये मराठ्यांना आरक्षण भेटलेलं आहे आणि अजून बी भेटत राहणार आहे. आणि हा जो मोर्चा मुंबईला जाणार आहे त्याच्यावरती सरकार सगळ्या सोयऱ्याची मागणी काढू शकतं. मग तोंडावर जे पडणार आहे ना लक्ष्मण हाके तेच पडणार आहेत. कारण लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारेंना फक्त प्रसिद्धी पाहिजे, लोकांमध्ये गुंतून पाहिजे, कुठेतरी आपल्याला प्राणप्रतिष्ठा पद मिळेल ह्याच्याच आधारावर लक्ष्मण हाके OBCंना भडकवतात. म्हणजे खरा जर OBCचा नेता आहे ना पहिल्यापासून छगन भुजबळ आहेत, मी वारंवार सांगतो, कारण त्यांनी खरोखरच काहीतरी OBC समाजासाठी केलं आहे. परंतु हे लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांना फक्त जाती जातीमध्ये विष पेरायचं आहे. तुम्ही विचार करा, लक्ष्मण हाके हे कुठल्या आधारावर म्हणतात की मराठ्यांचा OBC आरक्षणामध्ये संबंध नाही? मग उत्तर द्या, ह्या 58 लाख ज्या नोंदी सापडल्या आहेत त्या कसं काय सापडल्या? कोर्ट त्यांना का अडवू शकलं नाही किंवा सरकार का अडत नाही? हे उत्तर लक्ष्मण हाके जनतेला का देत नाहीत की बघा OBCवाल्यांनो मराठा आरक्षणात हे घुसायला लागले. अरे घुसणारच. जो पहिला काय कायदा आहे 2012ला जे काय झालं त्याचा कायदे दुरुस्ती केलेली आहे. जरांगे पाटील जेव्हा मुंबईला गेले होते तेव्हा ह्या पृथ्वी तलावरती कुठलीही जात असो, कुठलाही व्यक्ती असो, त्याला हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना दुरुस्तीमध्ये केलेला आहे. प्रत्येकाला न्याय तो मिळाला पाहिजे. मग तुम्ही विचार करा, मग हा लक्ष्मण हाके एवढं ताणून ताणून का बोलतो की फक्त OBC आणि मराठा हा वाद वारंवार उसळला पाहिजे? मित्रांनो, असं काही नाही. लक्ष्मण हाके हा नावाचा व्यक्ती फक्त मराठा द्वेष आणि इतर जे काय OBCना भडकवण्याचं काम आहे ना, हे दोन व्यक्ती करतात. जरांगे पाटील अजून त्यांच्यावरती कधीच बाईटमध्ये लक्ष्मण हाके नवनाथ वाघमारेचं नाव कधीच घेतलं नाही त्यांनी. ते ठोकतात, ते कोणाला ठोकतात? डायरेक्ट मुख्यमंत्री धनंजय मुंडे, निलेश राणे यांच्या मोठ्या मोठ्या नेत्यांना ते डायरेक्ट ठोकतात. हे आल्लू पिल्लूला ते बोलू शकत नाही. तर मंडळी, ह्यांच्यावर बोलण्याची वेळ काय येते? कारण हे OBC नेते होऊ शकत नाहीत. ह्यांचा जो मूळ समाज आहे धनगर समाज, हे ते आरक्षण त्यांच्यासाठी तुम्ही बाजू लावून धरा. आपण खुलेआम आपल्या चॅनलवरती त्यांचं आपण स्वागत करू, त्यांच्याबद्दल आपण व्हिडिओ बनवू. कारण नाही, यांना फक्त जाती जातीत लावायचे आणि OBC आणि मराठा वाद कुठपर्यंत टेकल, आपल्याला परिस्थिती त्यातून किती मिळेल हेच बघायचं आहे. तर मंडळी विचार करा, अजूनही OBCतूनच मराठ्यांना आरक्षण भेटेल ही ग्वाही तुम्हाला मी देऊ शकतो आणि आपण जे सत्य आहे ते आपण बाजू मांडत असतो. तर मंडळी, तुमची यावरती काय प्रतिक्रिया आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.